आग्र्याहून सुटकेनंतर वेळी छत्रपती शिवरायांनी लाच घेऊन सुटका केली असे एक वादग्रस्त विधान केले. इतिहासतज्ञ म्हणून आपण याकडे कसं बघता?
या विधानाला कोणताही कसलाही आधार इतिहासाच्या साधनांमध्ये उपलब्ध नाही आहे. शिवाजी महाराजांची औरंगजेबाच्या ताब्यातून जी सुटका त्यांनी आग्र्याहून करून घेतली ती जगाच्या इतिहासामध्ये एक महान सुटका म्हणून ओळखली जाते आणि त्यावेळेची सगळी कागदपत्र ही प्रकाशित झालेली आहेत, म्हणजे समकालीन कागदपत्र ही उजेडात आलेली आहेत आणि त्याच कुठल्याही कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि शिवाजी महाराज अगदी निवांत आग्र्यावरून राजगडपर्यंत निसटून आले असं कुठेही म्हटलेलं नाही. उलट शिवाजी महाराज आग्र्याहून निसटल्यानंतर लगेचच औरंगजेबाची जी त्यानं आदेश दिलेले आहेत त्या आदेशांची नोंद ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे जिथं दिसल तिथं शिवाजी महाराजांना दस्त करावं, सगळे चौफेर त्यांनी खबरदारी बाळगावी सगळ्या ह्यांनी, जिथं जिथं चौक्या आहेत तिथं, म्हणजे ती सगळीकडं उलट काळजी घेतली होती की शिवाजी महाराजांना पुन्हा पकडलं जावं, शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर शंभूराजे या दोघांना दस्त करावं, पकडून आणावं असेच आदेश पुन्हा दिलेले आहेत. हे सगळं आपल्याला लक्षात येतं. इतिहासाची कागदपत्र या शिवाजी महाराजांच्या सुटकेबद्दल भरपूर माहिती आपल्याला, म्हणजे आग्र्याहून निसटले शिवाजी महाराज त्यावेळेची सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देतात त्याच्यामध्ये. आणि तो जो काही सगळा शिवाजी महाराज इथून Maharashtra तून आग्र्यापर्यंत जाणं आणि आग्र्याच्या दरबारामध्ये जे काही घडलं त्यावेळेच्या राजपूत लोकांनी जे रिपोर्ट्स त्यांच्या राजस्थानला पाठवलेले आहेत, जे डिंगल भाषेमधले आहेत, जी पत्र पाठवलेली आहेत, त्याच्यामध्ये अगदी बारीक साधिक नोंदी सुद्धा उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये अशी लाचेची कुठलीही गोष्ट नमूद केलेली नाही. सोलापूरकर विनाकारण शिवाजी महाराजांचा एक जो महान पराक्रम आहे, अत्यंत कजाक असणाऱ्या, क्रूर असणाऱ्या औरंगजेबाच्या तावडीतून निसटून येणं, त्याच्या हातावर तुरी देऊन येणं हा एक मोठा पराक्रम होता. तो पराक्रमाला कुठंतरी गालबोट लागेल अशा पद्धतीचे ते विधान करतात आणि Maharashtra शासनानं याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
पराक्रमी इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतं.
अगदी 100%, नाहीतर असं विधान कोण करणारच नाही. ते जे काय बोला लागलेत, मी तो व्हिडिओ मधली थोडीशी क्लिप मी त्यांची पाहिली, गंमत म्हणून सांगतो असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा गंमत नाही आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पराक्रमाचा आणि प्रेरणादायी इतिहास आहे. तो अत्यंत अनेक संशोधकांनी अत्यंत अक्षरशः स्वतःचं आयुष्य खर्च घालून तो लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला आणि असा प्रेरणादायी इतिहास हा काहीही गंमत म्हणून सांगतो आणि असं बोलतो तसं बोलतो म्हणून कुठलाही अभ्यास नसताना व्यक्त होणं हे सोलापूरकरांसारख्या अभिनेत्यानं थांबवलं पाहिजे.
आणि Maharashtra चं मन दुखवायचं काम त्यांनी केलंय, त्याच्याबद्दल त्यांनी माफी सुद्धा मागितली पाहिजे.